परळीमध्ये दाबेली अँड पिझ्झा सेंटर कॅफेचं उद्घाटनाला Gautami Patil, मोहता मॅडम देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या होत्या. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर परळीमध्ये वेगवेगळे व्यवसाय जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि मोहता मॅडम माझ्यासोबत आहेत, मॉडेल स्वतः आहेत त्या. ताई, परळीमध्ये आलात या ठिकाणी उद्घाटनाच्या कार्यक्रमाला, एकूणच हा सगळं कॅफे पाहता काय प्रतिक्रिया?
सगळ्यात पहिले तर परळीकर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इतकं छान कॅफे सेंटर परळी इथे ओपन केलं त्यांनी. स्पेशली thanks Rathod परिवार, ज्यांनी खूप खूप मतलब हायजेनिक प्रकारचे इथे पदार्थ ठेवले. 200पेक्षा अधिक पदार्थ इथे आहे. मला असं वाटते जितके परळीकर आहे आणि अजून जे बाहेरचे आहेत त्यांनी एकदा अवश्य इथे येऊन भेट द्यावी पाहिजे.
तुम्ही ट्राय केले?
हो, मी घेतली इथे कोल्ड कॉफी घेतली मी, खूप खूप छान आहे.
राठोड मॅडम पण माझ्यासोबत आहेत, त्यांनी खास करता या परळीमध्ये नवीन व्यवसायाला सुरुवात केली. परळीमध्ये नवीन व्यवसाय आहे तुमचा, काय प्रतिक्रिया एकूणच?
मला तर म्हणजे ह्या इथं पब्लिक आलेली आहे त्यावरून तर मला असं वाटते की इथं येतील आणि हे कॅफेवर म्हणजे त्यांनी टेस्ट घेऊन जावं सर्वांनी आणि काय आहे त्याचे फीडबॅक पण द्यावं इथून.
धन्यवाद. या ठिकाणी उद्घाटनानंतर आल्याच्या नंतर ते ताई, पूर्ण हा कार्यक्रम पाहता काय वाटतं? परळीकरांचा मोठा प्रतिसाद या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मिळालाय, मात्र आता नंतरच्या देखील कार्यकाळामध्ये उद्घाटनाच्या नंतर प्रतिसाद मिळेल असं अपेक्षा आहे?
हो, नक्कीच नक्कीच. आम्ही खूप छान प्रकारे ह्यांना सगळे पदार्थ देण्याचा प्रयत्न केला आहे. टेस्टही आमची खूप सुंदर आहे. सगळ्या परळीकरांनी एकदा येऊन याचा आस्वाद घ्यावा, म्हणजे आमच्या लवकरात लवकर जागा जास्तीत जास्त ब्रँचेस इथे खुलतील.
बऱ्याच ठिकाणी पिझ्झा सेंटरला तुम्ही भेट दिली असेल, मात्र ही जे तयार केलेलं पूर्ण कॅफे आहे यावर काय वेगळं तुम्हाला चित्र पाहायला मिळेल?
यावर वेगळं असं म्हणजे इथं कलर केमिकल कुठेही वापरलं जात नाही. पूर्ण हायजेनिकचा आम्ही काळजी घेतलेली आहे. इथं बर्फसुद्धा आम्ही कशातही घालत नाही, त्यामुळे तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला काही त्रास होणार नाही. जे आम्ही खातो आम्ही तेच विकतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर Gautami Patil देखील या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र परळीमध्ये आणखीन एका नवीन व्यवसायाला भर पडल्याचं देखील पाहायला मिळते आणि परळीकरांचा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद असल्याचं देखील पाहायला मिळाले. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.